नमस्कार, मी आज मेथी मटर बनवून दाखवणार आहे. यासाठी मी एक पेंडी मेथीची घेतलेली आहे. धुवून चिरून एक वाटी मटर, एक वाटी टॅमॅटो, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, 2 हिरवी मिरची, आपण 2-3 चमचे हरभऱ्याची डाळ आपली चांगली भाजलेली आहे, काढून घेते आता मी. शेंगदाणा पण थोडे भाजून घ्यायचे. शेंगदाणा पण आपलं छान भाजलेलं आहे, ते पण काढून घ्यायचं. ते 1-2 चमचे भाजून घ्यायचे, ते पण आपलं भाजलेलं आहे. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. काळी मिरी घेतल्या, सुक्या 2 मिरच्या पाणी घालून पण बारीक करून. आपलं मिश्रण तयार झालेलं आपण काढून घेऊया वाटीत. कढई आपली गरम झालेली आहे. तेल घालते 2-3 चमचा, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूण पेस्ट, कांदा भाजत आलेला आहे, टोमॅटो घालते. मिरची 2 मोडून टाकलेले आहे. आता मटर टाकते. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, पावडर अर्धा चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा. आपण 2 मिनिटं मीठ भाजी छान शिजलेली आहे. त्याच्यात आपण शेंगदाणा चणा डाळीचं पीठ मिश्रण मिक्स करते. आपल्याला पाणी टाकायचं आहे ग्लासभर. आपण मंद गॅसवर 5 मिनिटं झाकून ठेवूया. छान मेथी मटर शिजलेलं आहे. आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
आपण एक चमचा तूप सोडू याच्यावर. वाह, काय छान! हे आपली मेथी मटर तयार.